नितीन गडकरी महाविकास आघाडीमध्ये आले तर त्यांचं स्वागत आहे नाना पटोले ही बनियागिरी आहे दोन दिवसांपूर्वी गॅसचे दर वाढवले आणि दुकानात जसा सेल लागतो तसा हा सेल आहे गेल्या दहा वर्षापासून महिलांच्या आणि त्यांच्या मुलाबळांच्या तोंडातला घास काढण्याचे काम केंद्र सरकारनं केलं आहे त्यामुळे याला काही नाविन्यपूर्ण म्हणता येणार नाही उद्धव ठाकरे आणि नितीन गडकरी बरोबर नेते आहेत त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली मला ते माहीत नाही पण नितीन गडकरी महाविकास आघाडीमध्ये आले तर त्यांचं स्वागत आहे बनियागिरी आहे दोन दिवसाच्या पहिले सिलेंडरच्या किमती वाढवल्यात आणि जसं दुकानात सेल लागतं तसा हा सेल आहे महिलांच्या तोंडातला आणि त्याच्या त्यांच्या मुलाबाळांच्या तोंडातला घास हिसकण्याचं काम गेल्या दहा वर्षापासून केंद्रातलं भाजपचं के नरेंद्र मोदीचं सरकार करते आहे त्यामुळे याला फार काही ना नाविन्य समजायचं कारण नाही हे एक प्रकारचं व्यापारी वृत्तीचं दर्शन आहे उद्धव आणि नितीन गडकरीजी ते बरोबरीचे नेते आहेत त्यांच्यामध्ये काय चर्चा आहे आले मायामध्ये तो स्वागतच करू लोकनायक न्यूज